आपल्या सौंदर्याने सर्वांना घायाळ करणारी अभिनेत्री म्हणजे mira jagannath. अनेक मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत मीराने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर ती लवकरच ilu ilu या सिनेमातही झळकणार आहे. नुकतंच कोल्हापूरमध्ये या सिनेमाच्या प्रमोशन वेळी मीराने स्वतः भाकरी बनवली आहे. अगदी पारंपरिक चुलीवरची अशी तिने ही भाकरी बनवली आहे.
भाकरी करायची तुला अजिंक्य? भाकरी करायची.
हो, ती चपाती द्यायची.
हो, भाकरी करायला द्या की हो.
हे तू पीठच नाही ना. चांगली गोल झाली पाहिजे हा?
हो, चपाती द्या मला. काय तो? ते तवा तर बंद करा, गॅस तर बंद करा हो. सगळं चालू आहे.
काय करू गरम?
गरम करून.
नाही नाही, बारीक आहे.
वा वा वा.
हे दाद्या.
एकदम सर्कल आलं पाहिजे व्यवस्थित.
काय पाहिजे चपाती?
ए मावशी, चपाती किती गरम? चपाती गरम. ए मावशी,
मला दिली का नाही? काय गरम केलेली?
दिल्या की तुला.
काय?
ते मावशी, भाकरी दे पाठी मिळते. किती खाऊ नाहीत काय? चपाती की मावशे गरम घेतली सोड.
तुमची कामं करत राहा, मला शिव्या देतील आणि हकलतील.
नाही, तुम्ही सगळ्यांचं करतो त्यांच्यासोबत.
आम्ही उभारतो. गॅस
नको नको, असंच करा.
सगळ्यांचं येऊ दे बाहेर. खूप वर्षांनी खूप वर्षांनी
करपली नाही पाहिजे.
खूप वर्षांनी बनवली अरे, नाही तर इतकी पातळ मस्त बनवली.
एक नंबर.
सब आता है.
कोणाच्या ताटात जाणार आहे?
ही कोणाच्याच जाणार नाही इतकी वाईट.
हा, बाहेर आलो.
गॅस चालू आहे ना? बारीक आहे.
तर mira bigg boss मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्ये झळकली होती. हा सीझन मीराने चांगलाच गाजवला. तर ilu ilu या सिनेमाच्या निमित्ताने ती एका नव्या भूमिकेत आपल्या सर्वांच्या भेटीस येते. मीराला या नव्या भूमिकेत पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.